नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha Suhas. मित्रांनो, झोप खूप छान झालेली आहे, अजूनही बेडमध्येच आहे. चला मस्तपैकी उठूया आणि आवरूया, जायचं आहे मीटिंगला लालबागच्या.
छान मस्त खाली स्विमिंग टँक आणि ह्या माझ्या हॉटेलच्या गॅलरीतून, खिडकीतून छान नजारा दिसतोय. चला तर निघूया, वेळ झाली आहे निघायची. या हॉटेलला आता बाय बाय म्हणायची वेळ आलेली आहे. करूया चेकआउट आणि निघूया आपल्या मीटिंगच्या ठिकाणी. आहे बघूया, ब्रेकफास्ट फास्ट करूया आणि चेकआउट करूया आणि निघूया. फ्रूट्स घेऊन सुरुवात केली आहे ब्रेकफास्टची. चला करूया फास्ट ब्रेकफास्ट आणि निघूया. सकाळ सकाळी हॉटेलचा फुल कोर्स ब्रेकफास्ट. हे आहेत बेकरी प्रोडक्ट्स, इकडे अजून ड्रायफ्रूट्स वगैरे आहे, इकडे सॅलाड्स आहेत, तुम्ही बघू शकता स्प्राउट्स आहेत, सॅलाड खूप छान आहेत. इकडे फ्रूट्स आहेत, 2-3 प्रकारचे फ्रूट्स आहेत, वर इंटॅक्ट फ्रूट्स आहेत न कापलेले. आणि इकडे लाईव्ह काउंटर आहे, इकडे अजून मोठा काउंटर आहे. सो तुम्ही इकडे मस्त ब्रेकफास्ट करू शकता. माझ्याकडे वेळ कमी आहे, त्यामुळे मी पोहे आणि किरकोळ गोष्टी खाऊन इथून निघणार आहे, कारण तिकडे जिथे मीटिंग आहे तिथे ब्रेकफास्ट असेलच. हे बघा पराठे आहेत. सो पोट भरून ब्रेकफास्ट एकदा सकाळी केला की परत काळजी नसते. सकाळी सकाळी पाव, मिसळ पावसुद्धा तुम्ही खाऊ शकता. नूडल्स आहेत, इकडे काही नॉनव्हेज आयटम्स आहेत. सो बऱ्याच गोष्टी ठेवल्या आहेत. गुजराती आयटम्स आहेत, साऊथ इंडियन आयटम्स आहेत. तुम्ही बघू शकता मेदूवडा आहे इकडे. सो सगळं खा आणि आनंदी राहा. सो निघाला होता आपण आता रूम मीटिंगच्या ठिकाणी. साधारणतः ईस्टर्न फ्रीवेनं गेल्यामुळं लवकर अर्ध्या तासात पोहोचतो असं काल दाखवत होतं. आज किती वेळात पोहोचतोय बघूया.
मीटिंगला पोहोचलेलो आहे. चला जाऊया वर फर्स्ट फ्लोअरला.
आणि ब्लड प्रेशर, त्याचबरोबर संवाद टाळणे हे होऊ शकतं. त्यामुळे कानाची तपासणी करून कानाची ट्रीटमेंट, योग्य ती ट्रीटमेंट घेणे गरजेचं आहे. नमस्कार, मी doctor Nutan Korgaonkar, audiology speech.
ते व्हिजिटर म्हणून आलेले आपल्या अलिबागच्या.
करायचं का? कारण तर त्या ड्रायव्हरने कोविडमध्ये एक कॅब घेतली होती आणि ती बँकेने ओढून नेली आणि त्याचं RC transfer झालं नाही आणि ती कॅब इंदोरमध्ये गोमांस वाहताना सापडली आणि ओरिजिनल मालक कोण आहे हे त्यांना कळाल्यावर तो आपल्या चेअरमनचा ड्रायव्हर होता. सो तिथं पोलीस पोहोचल्यावर करायचं काय म्हणून त्यांनी विचार केला. तर त्यांच्या लक्षात आलं की इंदोरला आपला चॅप्टर आहे. त्यांनी फोन लावला तिथल्या चेअरपर्सनला की हा हा प्रॉब्लेम झालाय, काय करता येईल का? त्यांनी आपल्या चॅप्टरमध्ये तिथं सूर्यवंशी म्हणून वकील आहेत, त्यांना नंबर दिला, त्यांच्याशी बोलले. ते वकील तिथून पोलिसांशी बोलले, त्यामुळे मी सगळं करून घेतो, तुम्ही काही त्याला अटक करू नका. त्यांनी पोलिसांना समजावलं, ते माघारी आले आणि त्यांनी एक डमी माणूस उभा केला तिथे कोर्टामध्ये की हाच तो आहे म्हणून, आणि फक्त 10,000 रुपये फी घेऊन त्याला तिथून पुढची तारीख घेऊन सोडण्यात आलं. हे बाकीच्या वकिलांनी 50,000 रुपये फी सांगितली होती. हे सॅटर्डे क्लबच्या ग्रुपमध्ये असल्यामुळं त्याने सांगितलं की क्लबमध्ये असल्यामुळं मी फक्त 10,000 जो काही खर्च आहे तोच घेतोय आणि त्या ड्रायव्हरचं इंदोरला जाणं येणं बाकी सगळं वाचलं, अटक वाचली मेन म्हणजे फक्त एका आपल्या मेंबरच्या फोनमुळं. सो अशा बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे परवा दुबईला आम्ही गेलो होतो, तिथं आपल्या मेंबर बरोबर एक गेस्ट होते, त्यांचे पार्टनर होते, त्यांनी व्हिसा चुकवला होता दुबईचा. सो त्यांना एअरपोर्टला साधारणतः 20 ते 25 तास बसवून ठेवण्यात आलं आणि कोइन्सिडन्स असा होता की आपल्या मिटिंगला दुबईच्या तिथं जे अब्दुल्ला म्हणून आले होते, he is airport authority. So आम्ही त्यांना असं सांगितलं, त्यांच्या एका फोनवर त्यांना सोडण्यात आलं. सो नेटवर्किंगचे किती आणि किती परिणाम होतात.
जबरदस्त तुम्ही नेटवर्क केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही आहे. So Saturday Club Global Trust ज्या प्रमाणात वाढतोय, 140 चॅप्टर आपले आता लाईव्ह आहे. तुम्ही जर ॲपवर बघितलं तर पुढच्या 6 महिन्यामध्ये. सो लालबाग चॅप्टरला आज व्हिजिट दिली आणि प्रत्येकाला छोटंसं गिफ्ट आणायचं आणि सगळ्यांना द्यायचं. खूप छान कल्चर आहे, मला खूप आवडलं. मला माहीत असतं तर मी पण गिफ्ट घेऊन आलो असतो. सो जेव्हा येईन तेव्हा लालबाग चॅप्टरला आता गिफ्ट घेऊन येईन सगळ्यांसाठी.
विनय सर, राष्ट्रगीत. सर्व मेंबरला विनंती आहे की आपण आपल्या जागेवरती उभं राहूया.
चॅप्टरची मीटिंग झालेली आहे आणि खूप खूप गिफ्ट मिळालेले आहेत. चला तर जाऊया एका मेंबरच्या ऑफिसला. सो लालबाग येथे आलेलो आहे. लालबागमध्ये सिद्धेश खानविलकरांचं ऑप्टिशियन आहे. मी कुठेही लालबागमध्ये असाल आणि तुम्हाला विजन पाहिजे असेल तर तुम्ही सिद्धेशला नक्की कॉन्टॅक्ट करा.
नक्कीच. Thank you sir.
<laughs> हे आहेत सिद्धेश खानविलकर यांचं लालबागला, लालबागच्या गणपतीच्या जवळच चष्म्याचे दुकान आहेत. सो सिद्धेश यांच्याकडून यांच्या दुकानात गेलो आणि त्यांना शुभेच्छा दिल्या आणि शुभेच्छेचा स्वीकारसुद्धा केला. आमचे संजय बोरकर आहे, यांच्या ऑफिसला गेलो, त्यांच्या व्यवसायाबद्दल जाणून घेतलं की कसा व्यवसाय आहे, काय आहे. ते आपल्याला स्टाफ सप्लाय करतात, पीपल मॅनेजमेंट आहेत त्यांचं काम. सो त्यांच्या ऑफिसला ते जे लोअर परेललाच आहे, त्यामुळं पूर्वीच्या लोअर परेलच्या आठवणी ताज्या झाल्या, त्यांच्याबरोबर गप्पा झाल्या. वेळ कमी होता, हेड ऑफिसला पोहोचायचं होतं, पण फार काय बसू शकलो नाही, पण छान वाटलं भेटून. संजय सरांशी सुद्धा छान गप्पा झाल्या, फोटो सेशन झालं आणि आता निघालो आहे सतीश शेवडे सरांच्या ऑफिसला. पुढचा टप्पा आहे सतीश शेवडे सरांचं ऑफिस.
स्टार्ट.
सो मोदक हा सगळ्यांचाच आवडता विषय आहे आणि माझी अशी समजूत होती की फक्त संकष्टीला आणि गणपतीमध्येच मोदक मिळतात, पण रुही मॅडम रोज मोदक बनवतात आणि सॅटर्डे क्लबमध्ये वरळी चॅप्टरमध्ये त्यांची कॅटेगरीज आहे मोदकाची. सो इतका सुंदर मोदक म्हणजे मला तर खरं तर खायचा नाही तरी सुद्धा मी खाल्ला आणि खूप टेस्टी आहे. सो ज्यांना कुणाला कुठेही जगभरात मोदक पाहिजे असेल तर मॅडमना कॉन्टॅक्ट करा. सो आमचे मेंबर आहे सतीश शेवडे आणि 2-3 लोकांनी मिळून ऑफिस केलं आहे. हे आहेत किरण टिल्लू. सो यांच्याबरोबर यांच्या ऑफिसला गेलो. हे सतीश शेवडे आहेत आणि त्यांच्याकडून दिवाळीच्या शुभेच्छा घेतल्या, त्यांनाही दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आणि पुढे निघालो.
सॅटर्डे क्लबच्या हेड ऑफिसला आलेलो आहे. आता जाऊया आतमध्ये आणि भेटूया सगळ्यांना. वाट बघतायत लोक आपली. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टचं head office, Thane Wagle. So head ऑफिसला आलेलो आहे. हे हेड ऑफिसमधलं माझं केबिन आहे आणि इथे येऊन मीटिंग झालेली आहे. आता निघायचं आहे. तुम्हाला म्हणलं दाखवावं की सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टमध्ये माझं केबिन कसं आहे. तुम्ही बघता इथे PC आहे, इकडे माझा फोटो आहे, पाठीमागे तुम्ही बघताय की छान सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टची passion in heart and fire in belly असं लावलेलं आहे. सो असं छान केबिन आहे. चला, झालेली आहे मीटिंग, आता निघूया माघारी. सो हेड ऑफिसवरून निघालो, मुंबईहून ठाण्याहून पुण्याकडे आणि कुठेही न थांबता नॉनस्टॉप पोचलो आहे घरी, कारण वेळ लागला आहे निघण्यासाठी, अंधार झालेला आहे. सो चला तर, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर माझा हा punyacha Suhas हा चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपलं पुणे आलेलं आहे. सो चला जाऊया घरला आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.